नमस्कार. आज आपण ओटी का भरतात याबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात ओटी भरण्याला खूप महत्त्व दिले जाते. लग्न समारंभ, आठंगुळ, डोहाळे जेवण, बारसं असो किंवा सासरी जाणारी लेक असो, सणासुदीला बोलावलेली सवाष्ण असो, यातील प्रत्येक वेळी त्या लग्न झालेल्या स्त्रीची म्हणजे सुवासिनीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यामागचे मुख्य उद्देश म्हणजे एका सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला संतती सुखासाठी दिलेल्या शुभेच्छा. ओटी म्हणजे बेंबीच्या खालचा पोटाचा भाग, जेथे गर्भाशय असते, गर्भ वाढतो. ओटी भरणारी स्त्री दुसऱ्या स्त्रीला नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य प्रदान करते व आशीर्वाद देते. तिची कूस उजावी, फुलावी, मातृत्वाचा लाभ व्हावा म्हणजे तिला बाळ व्हावे यासाठी अभिष्टचिंतन म्हणजे ब्लेस म्हणून ओटी भरली जाते. या ओटीमध्ये हळदी कुंकवासोबत तांदूळ, नारळ, सुपारी, फळे, नाणे आणि गजरा, फुलं हे मुख्य साहित्य असते. ओटी भरताना आधी हळदी कुंकू सुवासिनीच्या कपाळावर लावले जाते. हळदी कुंकू हे त्या स्त्रीचे विवाहितेचे प्रतीक म्हणून तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी लावले जाते. ओटीमध्ये वापरले जाणारे धान्य तांदूळ हे पावित्र्य, सुपिकता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. ओटीतील सुपारी ही तितकीच महत्त्वाची. सुपारीला वर्षायू फळ असे म्हटले जाते, कारण याला तयार होण्यासाठी पूर्ण एक वर्ष लागतो. तसेच गर्भालाही 9 महिने लागतात. याचमुळे तीनही ऋतू आपले संस्कार या फळाला देतात, तसेच होणाऱ्या बाळाला पण देतात. असे म्हटले जाते की सुपारी हे फळ खूप स्ट्रॉंग असते, जे तीनही ऋतूत टिकून राहते. सुपारीसोबत ओटीत नारळही घातला जातो. नारळाला श्रीफळ ही म्हणतात. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात, म्हणजेच असे झाड ज्याच्या सगळ्या अंगाचा उपयोग केला जातो. हा पाण्याने भरलेला नारळ सशक्त निरोगी गर्भाचे प्रतीक म्हणून ओटीत घातला जातो. केळी किंवा इतर फळेही ओटीत घालतात. झाडाला फळ येणे याचा संबंध स्त्रीच्या पोटी मूल होण्याशी जोडला जातो, म्हणून ओटीत फळ घालून तिलाही तिच्या वात्सल्याचे फळ मिळू देत अशी कामना केली जाते. त्याबरोबर गजरा किंवा फुलं हे सुगंधाने त्या सुवासिनीचे मन प्रसन्न करण्यासाठी दिले जाते. ओटीमध्ये वस्त्रस्वरूप म्हणून खण साडी दिले जाते. यालाच खणानारळानेओटी असे म्हणतात. काही ठिकाणी विड्याची पाने ओटीत भरली जातात. वात, पित्त, कफ यावर गुणकारी ठरणारे ही विड्याची पानं त्या स्त्रीच्या उत्तम आरोग्याच्या उद्देशाने ओटीत घातले जाते.
ओटी भरण्याचा मुख्य उद्देश हा नवसुवासिनीस संतती सुखाचा आशीर्वाद असा आहे, बाळ व्हावे म्हणून आहे. शास्त्रात असा उल्लेख आहे की एक स्त्री आपल्या आईची ओटी फक्त अधिक महिन्यातच भरू शकते. एरवी सासरी निघालेल्या मुलीची ओटी आई भरते, पण अधिक मासात आईची ओटी भरून पुन्हा तुझ्याच पोटी जन्म मिळू दे म्हणून आशीर्वाद मागते. आणि सासूची ओटी स्त्रीने कधीच भरायची नसते, कारण लग्न झाल्यावर त्या माऊलीने सुनेची ओटी भरून आपल्या कुशीतील फळ म्हणजे मुलगा तिच्या स्वाधीन केलेले असते. त्यामुळे सून पुन्हा सासूला ते फळ परत नाही देऊ शकत. ओटी ही मुले होण्यासाठी म्हणजे संतती प्राप्तीसाठी भरली जाते, हे आपल्या इतकेच मुलांनाही माहीत पाहिजे. आपली ही खूप महत्त्वाची परंपरा सोप्या भाषेत मुलांना समजून सांगूया. धन्यवाद.